सर्वोच्च न्यायालयाच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा निकाल देताना एस सी एस टीची उपवर्गीकरण आणि क्रिमिलेअर लावण्याचे राज्यांना अधिकार दिले, तसेच आरक्षण एकाच पिढीला असणार अशा प्रकारची मतं मांडून एक प्रकारे आरक्षण संपविण्याचे राजकीय षडयंत्र माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या द्वारे राबविले आहे. यांचे दूरगामी परिणाम ओबीसी एस सी एस टीच्या आरक्षणावर होणार आहे.
संवि संविधान चौक नागपूरवरून निघणार आहे. पहिला दिवस पूर्ण संपूर्ण नागपूर शहर फिरणार, त्यानंतर नागपूर ग्रामीण, मग वाया गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, नांदेड, अहमदनगर, नाशिक वरून ठाणे जिल्ह्यामध्ये याचं समापन होणार आहे. आणि ठा आम्ही मंत्रालयात जाणार ॲक्च्युली, आणि मंत्रालयात जर आम्हाला येऊ दिलं नाही तर आमचं समापन त्याच ठिकाणी होणार आहे. आणि सात मे मी जे सांगत होतो की सर्वात जास्त या निकालाचे परिणाम पदोन्नतीवरही होणार आहे. पदोन्नतीतील आरक्षण जे आहे त्यावरसुद्धा होणार आहे. कारण क्रीमी लेअर जर लावलं तर पदोन्नतीतील आरक्षणाचे जे लाभार्थी आहेत ते बसू शकत नाहीत, कारण सर्व्हिसवाला हा क्रीमी लेअरमध्ये बसू शकत नाही आणि म्हणून या पदोन्नतीतील आरक्षणावरती त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. समाजा समाजात संघर्ष होऊ शकतो. हे एकूणच टोटल चुकीचं धोरण किंवा चुकीचा निकाल या सर्वोच्च न्यायालयाने घेतला. सर्वोच्च न्यायालयाजवळ कुठलीही आकडेवारी उपलब्ध नव्हती, तरीही त्यांनी विदाऊट डाटा हे विश्लेषण करून सांगितलं आहे की आता एका पिढीनं आरक्षण घेतलं, आता दुसऱ्या पिढीनं घेऊ नये. मला सांगा का इथले सी जे पहिल्या पिढीने त्याच्या मुख्य न्यायाधीश झाले, त्याचे वडीलही मुख्य न्यायाधीश होते, तेही मुख्य न्यायाधीश आहेत. म्हणजे यांना पिढ्यानं पिढ्या आरक्षण पाहिजे. म्हणून तीन जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारी या निर्णयाप्रमाणे तीन टक्केवाल्यांना तीन टक्केच आरक्षण द्या, पंधरा टक्केवाल्यांना पंधरा टक्केच आरक्षण द्या आणि पंच्याऐंशी टक्केवाल्यांना पंच्याऐंशी आरक्षण द्या. नाही तर तीन टक्केवाल्यांना तीन टक्के द्या आणि पंच सत्त्याण्णव टक्के पूर्ण ओपन करा.